उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ करताना 10 स्मार्ट टिप्स. 1. मिश्र डाळीचे सांडगे करताना सांडग्यामध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजे 1 किलोला 1 वाटी लसूण घालावा. त्यामुळे सांडगे खूपच टेस्टी आणि खमंग बनतात. 2. उडदाचे पापड करताना पीठ मळून झाल्यानंतर पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये 2 ते 3 तास तरी झाकून ठेवावे आणि 3 तास झाल्यानंतर या पिठाला 10 ते 15 मिनिटं चांगले कुटून घ्यावे. 3. बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ केलेले काप 3 ते 4 वेळा पाणी सतत बदलून स्वच्छ धुवून घ्यायचे. याने बटाट्यात असणारे स्टार्च पाण्याद्वारे निघून जातील. 4. जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाही तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यावर हे चिप्स लाल दिसू लागतात. 5. गव्हाची कुरडई बनवण्यासाठी प्रथम गहू शिजवावा लागतो. तो गहू 3 दिवस पाण्यात भिजत घालून त्याचे पाणी दररोज बदलून गहू स्वच्छ धुवून पुन्हा गहू भिजत घालावे. 6. लाल तिखट व्यवस्थित वर्षभर टिकवण्यासाठी त्यात मीठ घालावे, म्हणजे अर्धा किलो लाल तिखटामध्ये 50 ग्राम इतके मीठ मिसळावे, म्हणजे लाल तिखट वर्षभर खराब होत नाही किंवा पांढरे दिसू लागत नाही किंवा लाल तिखटाला बुरशीसुद्धा लागत नाही. 7. साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा शिजवताना पाण्याचे प्रमाण साबुदाण्यापेक्षा 5 पट असावे, म्हणजे 2 वाटी साबुदाणा भिजवण्यासाठी 10 वाटी पाण्याचे प्रमाण घेतले पाहिजे. 8. साबुदाण्याचे पापड वर्षभर चांगले टिकवण्यासाठी हे पापड कडकडीत उन्हात वाळवून घ्या. साबुदाण्याचे पापड वाळवून झाल्यानंतर सगळे पापड एका घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवा आणि तुम्हाला हवे तेव्हा पापड तेलात तळून खाण्यासाठी घ्या. 9. गव्हाची कुरडई बनवण्यासाठी प्रथम गहू 3 दिवस पाण्यात भिजत घालून त्याचे पाणी दररोज बदलून गहू स्वच्छ धुवून पुन्हा गहू भिजत घालावे. 10. ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन येत असेल किंवा ज्या जागेत कायम ओलावा राहत असेल त्या ठिकाणी मसाल्याच्या बरण्या ठेवणं टाळा. खूप ऊन किंवा खूप ओलावा या दोन्ही ठिकाणी ठेवल्यास मसाला खराब होऊ शकतो, त्यामुळे तो शक्यतो सामान्य तापमानात ठेवावा. धन्यवाद.